हॅलो मित्रांनो, सकाळ सकाळ उठलो होतो पहाटे मी 5 वाजता कामाला येण्यासाठी. तर उठणं झालं नाही, कारण पोट लय दुखायला लागलं होतं म्हणून डबल झोपलो. झोपल्याच्या नंतर पुन्हा सकाळ दिवस निघायला उठलो, लिंबू पाणी पिलं, जरा बरं वाटायला लागलं. पुन्हा मग जरा कमी वाटायला लागलं, म्हणलं चला आता थापायला जावं. सकाळ आलो होतो 8-8:30 वाजता उठून, पुन्हा आताचे 10:30 11 वाजायला लागले. तर 8-8:30 वाजल्यापासून 11:30 वाजेपर्यंत एवढं थापलं. अजून 12-1 वाजेस्तोवर काम करणार आहे मी, कारण उशीर झाल्यामुळं सगळा चिखल काय निघणार नाही आणि ती सगळा थापायचं म्हणल्यावर लय कटाळा येतं आहे. त्याच्यामुळं आज अर्धा थापणार आहे मी. आता लय बोर व्हायला लागलं होतं म्हणून बायकोला पाटील तर चहा बनव, चहा आणण्यासाठी चहा आण म्हणलं तू बनवून थोडा जरा बरं वाटेल. मग लिंबू पाण्यावरच आहे मी, नाश्ता फिष्टा काही केला नाही अजून, कारण पोट दुखायला लागलं होतं. म्हणलं आता काही खाण्यात अर्थ नाही म्हणलं. लिंबू पाणी पिलं होतं, जरा बरं वाटायला लागलं होतं लिंबू पाण्यामुळं जरा. मग म्हणलं आता थोडं हे काढावा चिखल, उद्याच्याला ते अर्धा काढू, आज अर्धा काढू म्हणलं, 2 दिवस थापू म्हणलं, एक दिवसाचं काम 2 दिवस करू म्हणलं. म्हणून मी आता एकटाच थापायला लागलो होतो, ठेवायला लागलो होतो. मुलगी आली होती, मग म्हणली पप्पा मी व्हिडिओ शूटिंग करू का तुमची? मी म्हणलं कर. करायला लागली होती व्हिडिओ शूटिंग. तर आम्ही दोघं बोलत बोलत काम करायला लागला होता. बायको गेली ती चहा बनवायला, म्हणलं चहा आल्यावर चहा प्यावा, पुन्हा अजून फ्रेश वाटते, पुन्हा अजून एखादा ढेक काढावा. तर लय बोर व्हायला लागलं होतं म्हणून ती व्हिडिओ शूटिंग काढायला जरा चांगलं वाटायला लागलं, म्हणून हसत हसत खेळत खेळत करायला लागलो होतो, काम करायला लागलो होतो. मग बोर होईना गेलं होतं. मग थोडासा पुढं चिखल वाढला आणि थापायला लागलो होतो. थोडा बारका ढेक घेतला होता, म्हणलं एवढं बायको येऊस तर पार करावं म्हणलं, चहा बनवून येऊस तर, म्हणून चालू होतं पट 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 पट. कमीत कमी नाही नाही म्हणलं तर एकट्याचं काम नव्हं हे, मग तरी पण मी एकटा करावं लागलं, दोघं जणांना करावं लागतं हे काम, तवा उरकत हे काम, नाही तर असं उरकत नाही. एकट्याला म्हणलं की लय वेळ लागत आहे ह्याला. 100 इटा थापायला कमीत कमी मला अर्धा घंटा लागतो आहे एकट्याला, आणि दोघं जण जर असला तर 100 इटा कमीत कमी 15 मिनटात होत्यात. 15 मिनटं एक्स्ट्रा लागतो आहे, म्हणजे डबलच टाईम लागत आहे. मग असा टाईम लागत नाही दोघाला. दोघाला कमीत 100 इटा थापायचे म्हणले की अर्ध्या घंट्यात तयार होत्यात, आणि 200 इटा थापायचे म्हणले की अर्ध्या तासात तयार होत्यात दोघाला, आणि एक तासात 400 इट तयार होती. असं फास्ट साशा चालायला लागला की मालक बोलायला लागला होता. ती बकेटीचा काटा आला होता वरी, ती कापून दिला. ती साशा अडकायला लागला होता, साशा अडकाला आणि बकेटच पालती झाली होती, म्हणून ती बकेटीचं ते एक्स्ट्रा एक्स्ट्रा ब्लेडनं कापून दिलं आणि गेलं ती मालक. मालकाचं काही व्हिडिओ शूटिंग घेतली नव्हती त्याच्यामध्ये. मी आता व्हॉइस रेकॉर्डिंग करायला लागलो होतो, बोलता येत नव्हतं, लय दम भरत होता. ही साशा लय जड आहे, कमीत कमी ह्याचं वजन नाही नाही म्हणलं तर रिकामा जर साशा धरला तर 10 10 किलो तर आरामशीर वजन आहे याचं. पुन्हा ह्याच्यात 4 गोळे बसते, 10 10 ते 3-3 किलोचा गोळा जरी म्हणलं 3 चौक 12, 10 30 किलो पस्तोर जाते वजन ह्या साश्याचं. 4 साशे आहेत असे एवढे जड आहेत की लय जड, कारण ही 2 साश्याचा एक साशा बनवलेला आहे. 2 साश्याचा असा Chickela आहे जोड, इकडून इकडून वेल्डिंग करून घेतलेली आहे त्याला, त्याच्यामुळे 2 साश्याचा एक साशा बनवला आहे. ह्यांना उरकत आहे मला काम, लांब लांब जरी ठेवून असलं तरी जमतं या ठेवायला, लवकर जवळ येतं या, लांब असलं तरी ठेवून. त्याच्यामुळे हे मी असे 4 घेतले साशे बनवून जोडून दिलेत मालकानं. म्हणले हे राहू दे म्हणले तुला हे जोड, एक जोड पहिला सिंगल जोड होता, सिंगल जोडानं लय पळावं लागत होतं, त्याच्यामुळं पाय लय दुखायचे, सारखं पळू पळू सारखं पळू पळू, त्याच्यामुळं डबल घेतला होता मी ही साश्या. मग आता आली बायको चहा घेऊन, बनवून आणला होता चहा. म्हणलं चहा प्यावा आता. चहा प्यायल्यावर जरा अजून एखादा ढेक काढू आपण 300-400 इटाचा. पुन्हा जाऊ म्हणलं घरी आराम करू. आता दुपार झाली आहे, दुपार होत आली आहे म्हणायचं. आणि दुपारपासून 12:30 1 वाजेस्तोवर थापवत आणि जाऊत म्हणलं. मग म्हणलं एकदा चहा प्यायला की जरा फ्रेश वाटतंय. मग चहा आला होता, म्हणलं गोळा फिळा करावा, चहा पाणी करावं, मग लागावं पुन्हा दुपारून जेवण आंघोळ पिंघोळ करावी, पुन्हा जेवण नंतर करावं, पोटाला आराम बी होतंय म्हणलं तेवढाच. म्हणून चहा पाणी प्यायला लागलो होतो मी. चहा पेत पेत पोरगी म्हणते मी मला बी प्यायचा आहे चहा, म्हणलं तुला बी पी म्हणलं, मला पिऊ दे आधी, मग जरा फ्रेश वाटतं, तुम्ही दोघी प्या म्हणलं चहा. बरं बरं म्हणली, पप्पा मी पुन्हा पिते चहा म्हणली. थांबा जरा मग व्हिडिओ शूटिंग काढते. मग म्हणलं काढ व्हिडिओ शूटिंग. मग तिला व्हिडिओ शूटिंग काढू लय वाटत आहे. मग म्हणलं काढा काय काढायचं ते व्हिडिओ शूटिंग. परिस्थिती आम्ही सकाळपासून थापले, म्हणजे लय उशिरा आल्यामुळं थोडं थापलं आहे, नाहीतर आतापासून सगळा चिखल संपत आहे, सगळी ही जागा भरत आहे ती, एवढा बी चिखल सगळा भुश होत आहे. पण नाही झाला भुश, म्हणून उशीर झाल्यामुळं आता इथून पुढं लय काठाळा येते काम करायला. त्याच्यामुळं मग म्हणलं आता अर्धा थापावा आणि अर्धा उद्याच्याला थापावा सकाळ येऊन. आता ऊन चपकाय लागले, 11:30 11:45 झाले तर आता सध्या तरी इतकं चपकायले ऊन तोंडावर चमकत आहे आणि नुसतं घाम येते. त्याच्यामुळं सकाळूनच आम्ही येत असतो पहाटं. पहाटं आल्याच्या नंतर 10 10:30 ते 11, लय झाला 11 11:30 वाजायला येऊन हे आपलं चिखल होतं आहे. मला चहा प्यायला तंबाखू खाल्ली होती. मग हे सगळं आमचं झालं ती एक ढीग ती पुढला घेतलेला ती पार केला होता. आता निघायला लागला होता घरी, म्हणलं जावं घरी आंघोळ पिंघोळ करावी, पोटाचं जरा बरं वाटलं माझ्या, दुखायचं कमी झालं आहे आता. एवढं थापलं बघा, अर्धा चिकूल पार केला आणि कमी 1100 वीट थापली आहे. अजून 1000-1100 चिकूल असेल, हजाराचा अंदाजा ठेवला आहे आता, 1000 असेल म्हणजे 2100 2200 रोजची थापताव आम्ही विटा. 2100 2200 2250 कधी 2300, म्हणजे 5 खोरे घेता. आता हे सगळं झाकून ठेवलं आहे, म्हणजे हवानं उन्हानं खराब होणार चिकूल, म्हणजे घट होऊ नये म्हणून ते ठेवला होता मी. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल, thank you. मला सबस्क्राईब फॉलो करा.
लाईक करा, फॉलोच सबस्क्राईब करा नक्की. आता मी जायला लागलो घरी, आंघोळ फिंगोळ करणार आहे. आता जेवण करून आराम.